मित्रांनो, भागाकार म्हणजेच division. ओके, डिवाइड करू आता. बघा, 3च्या पाड्यात 28 येतो का? 3च्या टेबलमध्ये 28 येतो बघायचे, तर 3च्या टेबलमध्ये 28 येत नाही. मग किती येतो? त्याच्यापेक्षा जवळची छोटी संख्या पाहिजे. 3 9 27, 3 9 जा 27. मग किती नंबर आला? 9 नंबर. 3 9 जा 27, 3 9 27, बरोबर. आता इकडून वजाबाकी करू. 8तून 7 गेले किती उरतात? 1. 8 मायनस 7 1 उरला. 2 मायनस 2 0, 2तून 2 गेले 0. आता बघा, 5च्या वाड्यात 42 येतो का? 5च्या टेबलमध्ये 42 येतो का ते बघायचं आहे, तर नाही येत. आणि मोठी संख्या आपण घ्यायची नाही. 5 9 जा 45 होतो, चालणार नाही. छोटी संख्या ती आली तर ती घ्या, ती नसते तर छोटी घ्या. तर 5 8 40, किती नंबरला? 8 नंबरला. 5 8 40, 5 8 जा 40. मग बघा, 2 मायनस 0 2, दोनातून 0 गेले 2च उरतात मोठी संख्यावरती. 4तून 4 गेले 0. ओके, आता बघा इकडे किती 4 आहे म्हणजे 4 आहे. 4च्या बाद 18 येतो का? 18 येत नाही 4च्या बाद. किती मग येतो? याच्या जवळची संख्या 4 चौक 16, 4 चौक 16, म्हणजे 18पेक्षा छोटी संख्या कोणती मग? 16 आहे जवळची. मग 8तून 6 गेला किती उरले? 2. एकातून 1 गेला किती उरला? 0, म्हणजे 2 बाकी राहिले, तर 4 उत्तर आले. हा रिमाइंडर असतो, हा क्वोशंट असतो. 6च्या टेबलमध्ये 37 येतो का? नाही येत, 37 येत नाही. 6 7 36 येतो, छोटी संख्या. 6 6 जा 36, मग 6 6 जा मायनस 37. मग आता बघा, ए सॉरी, 6 6 जा 36 आहे ना, मग 6 6 जा 36, मग 7 मायनस 6 किती उरला? 1. 3 मायनस 3 0, म्हणजे एक बाकी राहिला 7. याचा उत्तर आलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. याच्यानंतरचे मोठे मोठे गणित पुढच्या व्हिडिओ मध्ये टाकतो. Okay, bye.